कधी ना कधी तुम्ही अष्टविनायकाचं दर्शन घेतलं असेल, पण आज मी तुम्हाला घर बसल्या दाखवतोय रायगड जिल्ह्यातील अष्टविनायक क्षेत्र श्री ballaleshwar pali. अलिबागहून मी बाईकवर निघालो आणि जसा जसा प्रवास पुढे जात होता तसा तसा निसर्ग अधिकच हिरवा आणि मन प्रसन्न करत होता. आणि दूरवर दिसू लागला पालीचा सरसगड. हे दृश्य पाहून खरंच वाटतं की आपण कोणत्या तरी खास ठिकाणी जातोय. आता मी पालीला पोचलो. माझे मित्र माझी वाट पाहत होते आणि त्यांच्यासोबत आम्ही मंदिरात दर्शनासाठी निघालो. आम्ही मंदिरात जायला निघालो आणि दुतर्फा असलेली प्रसादाची आणि पूजेच्या साहित्याची दुकानं पाहिल्यावर उत्साह आणखीन वाढला. मग काय, आम्ही पण घेतली बाप्पाला प्रिय असणारी फुलं आणि दुर्वा. परंपरेनुसार पहिलं श्री धुंडी विनायकाचं दर्शन घेतलं, मन प्रसन्न झालं आणि मग निघालो मुख्य मंदिराकडे. हे मंदिर म्हणजे मनाला शांतता देणारा एक अनुभव आहे. इथलं वातावरण इतकं प्रसन्न करणारं आहे आणि आकाशात चंद्रही स्पष्ट दिसत होता, अगदी देवळाच्या वर. दर्शनाची ही शांतता आणि मंदिराची रचना खरंच मन थक्क करणारी आहे. पालीच्या बल्लाळेश्वराचं हे दर्शन अगदी अविस्मरणीय होतं. तुम्ही कधी इथे आला आहात का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच मस्त मस्त व्हिडिओ पाहण्यासाठी Samresh Vlogs या पेजला फॉलो करा. तर भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ganpati bappa morya.